भारतातील संविधानाची अंमलबजावणी कधी झाली? उत्तर, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? उत्तर, राजस्थान. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला? उत्तर, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, शिवनेरी किल्ला. भारतातील राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर, दोन हजार पाच. भारतातील पहिली महिला पोलीस अधिकारी कोण होत्या? उत्तर, किरण बेदी. भारतातील पहिले पंतप्रधान कोण होते? उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. सहारनपूर कुठल्या राज्यात आहे? उत्तर, उत्तर प्रदेश. भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता? उत्तर, वाघ. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर, गंगा नदी. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? उत्तर, रवींद्रनाथ टागोर.